मुंबईतून मराठी माणूस हद्दपार होत असल्याचं अनेकदा बोललं जातं. त्यामुळे मुंबईतल्या इमारतींमधील 50% घरं मराठी माणसांसाठी राखून ठेवा. नवीन इमारतींमध्ये घरं राखीव ठेवण्याची ही मागणी मराठी माणसांचा घसरता टक्का लक्षात घेत ठाकरेंच्या शिवसेनेकडून करण्यात येते.
शिवसेनेची सुरुवातीपासूनची ही भूमिका राहिलेली आहे की मुंबईमध्ये मराठी माणूस टिकला पाहिजे आणि मराठी माणसाला परवडणारी घरं ही मिळाली पाहिजेत. आज मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात घरांची निर्मिती होते आणि मग अशा वेळेला <coughs> मुंबईत मराठी घरं, मराठी माणसाला घर मिळायला पाहिजे. यासाठी मी आज नाही, गेल्या वर्षीच अशासकीय बिल हे मी सादर केलं होतं विधान परिषदेच्या अधिवेशनात. ह्या अधिवेशनात त्याच्यावरती चर्चा होण्याची शक्यता आहे. या अधिवेशनात मी ही मागणी करणार आहे की मुंबईतल्या मराठी माणसाला 50% घरांमध्ये रिझर्वेशन मिळालं पाहिजे आणि छोटी घरं देखील बांधली गेली पाहिजेत. <coughs> प्रत्येक सोसायटीमध्ये किमान 500 फुटाची काही घरं ही बांधली गेली पाहिजेत, कारण फार मोठी घरं ही मराठी माणसाच्या आवाक्याच्या बाहेर आहेत. छोटी घरं बांधली तर मराठी माणूस मुंबईमध्ये राहू शकतो.
तर अनिल परब यांच्या या सूचनेवर सर्वसामान्य मराठी मुंबईकरांना काय वाटतंय हे माझगावातून जाणून घेण्याचा पुढारी न्यूजनं प्रयत्न केलाय, पाहूया.
मुंबईत मराठीचा मुद्दा पुन्हा एकदा गाजायला लागला आहे. मराठी माणूस, मराठी समाज हा आपण पाहिला आहे तर राजकीय दृष्ट्या याला खूप महत्त्व आहे. निवडणुकींपूर्वी मराठी माणसांना खूप महत्त्व दिलं जातं. तशातच आज अनिल परब यांनी देखील आज मराठीचा मुद्दा उचललेला आपल्याला पाहायला मिळाला. सर, असा निर्णय घेण्यात येणार आहे अशी मागणी करण्यात आली अनिल परब यांच्याकडनं की मुंबईत जेव्हा घरं बांधण्यात येतील, नवीन इमारती बांधण्यात येतील, म्हाडा असेल, सिडको असेल किंवा खासगी असतील, या इमारतींमध्ये 50% आरक्षण हे मराठी माणसालाच असलं पाहिजे. काय वाटतं तुम्हाला?
नाही, बरोबर आहे. ही मागणी एकदम योग्य आहे आणि हे फार पूर्वीच व्हायला पाहिजे होतं. फार उशीर झाला या गोष्टीला. त्याच्यामुळे आमचे सहकारी असे बरेचसे आमच्या इमारतीतील किंवा शेजारच्या इमारतीतील बरीचशी लोकं अशी बेलापूर, बदलापूर, दहिसर, बोरिवली आज इकडे मराठी माणूस विस्थापित झाला आहे. तो होऊ नये, जो आहे तो टक्का इथे राहिला पाहिजे आणि त्याच्यासाठी हा निर्णय फार योग्य आहे आणि संपूर्ण मला वाटते मराठी समाजाचं ह्याच्यासाठी त्यांना पाठबळ राहणार कायमस्वरूपी.
बहुतेक बरीच लोक स्थलांतरित झालेले आहेत इथून. तर ह्याच्या पुढे ही जी आपण अनिल परब साहेबांनी जे पाऊल उचललं आहे ते योग्य आहे आणि त्याचा आम्ही सगळ्यांचा सपोर्ट आहे त्याला, मराठी माणसांना.
व्हिडिओ जर्नलिस्ट सुरेशसह चेतन सावंत, pudhari news, Mumbai.